ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर एज्युकेशन सोसायटीचे माध्यमिक उच्च माध्यमिक शाळेत घोटाळ्याची मालिका आहे. संस्थेतील नियुक्त शिक्षक इम्रान खान पठाण हे इतिहास सर्शनशास्त्र विषयासाठी 2013मध्ये नियुक्ती झाली. वास्तविक मे 2012 पासून शिक्षक भरती बंद आहे, तरी खुल्या प्रवर्गातील नेमणूक करण्यात आली. विशेष म्हणजे नेमणुकीवेळी पठाण हा त्या विषयासाठी पात्र देखील नाही, त्याच्याकडे पदवी नाही, तरीही संस्था सचिवाने स्वतःच्या अधिकारात नियुक्ती दिली. आज इम्रान पठाण शासनाच्या तिजोरीतून पगार घेत आहे. संजय चौधरींनी या संदर्भात तक्रारी दिल्या, त्याची चौकशी झाली, पण भामट्यांनी टेबल घालून घेतल्याने कार्यवाही नाहीच. वास्तविक पाहता संस्था चालक व इम्रान पठाणवर गुन्हा दाखल होणे क्रमप्राप्त आहे. असे असताना गुन्हा दाखल झालेला नाही. शिक्षण अधिकाऱ्यांनी तोडपाणी केल्याने गेल्या 12 वर्षात कार्यवाही झाली नाही. याला अधिकारी दोषी आहेत. पिंपळनेरच्या संस्थेत अजून बरेच घोटाळे आहेत, पण पेशाच्या दबावाखाली अधिकारी चौकशीचे नाटक करतात. त्यामुळे शासन स्तरावर गुन्हे तक्रारी दाखल झाल्या. या संदर्भात लवकरच गुन्हे दाखल होणार आहेत.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.